मागणी केली नाही जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा तुम्ही त्या यंत्रणेचा उदो उदो करता दुसरी गोष्ट या ठिकाणी दोन हजार चौदा ला एनडीए जिंकलं दोन हजार चार दोन हजार नऊ ला काँग्रेस जिंकलं आणि आता तर त्यांचेच मित्र आणि त्याबरोबर बरोबरची निवडणूक घेण्यात नाकारलेला आहे सुप्रीम कोर्टाने देखील म्हटलंय की तुम्ही जेव्हा जिंकता तेव्हा आमच्याकडे येत नाही जेव्हा हारता तेव्हा आमच्याकडे येता हा दुटप्पी भूमिका आहे आणि त्याचबरोबर त्यांचे काँग्रेसचे मित्र पक्ष असलेले ओमर अब्दुल्ला नॅशनल कॉन्फरन्सचे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री त्यांनी देखील काँग्रेसला चांगला फटकारलेला आहे जेव्हा तुम्ही शंभरच्या वर जागा आल्यावर आनंद साजरा करता आणि काही महिन्यानंतर म्हणजे लोकसभा जी झाली लोकसभा जी झाली त्यामध्ये देखील जेव्हा यश मिळालं काँग्रेसला आणि महाविकास आघाडी इंडिया अलायन्सला तेव्हा एमव्हीए आपलं ईव्हीएम चांगलं होतं तेव्हा तुम्ही बॅलेट पेपरची मागणी केली नाही मग तुम्ही त्यांनी म्हटलेलं आहे की ईव्हीएमवर आरोप करण्याचं सोडा यात निवडणुका लढवू नका हे त्यांच्याच मित्रपक्षाने त्यांना सुनावलेलं आहे त्यामुळे मी ईव्हीएमच्या बद्दल एवढंच म्हणतो की हा जनादेश आहे हा जनादार आहे आणि लँडस्लाईड विक्ट्री आहे ही लोकांनी आमच्या लाडक्या बहिणी लाडक्या शेतकरी लाडके भाऊ या सगळ्यांनी मिळून दिलेली आहे आणि त्यामुळे जनादेशाचा अपमान करू नका अन्यथा येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लोक या अपमानाचा बदला घेतली काल निवडणूक निवडणूक आयुक्त देखील निवडणुकीद्वारे बसवावेत निवडून आणावेत अशी मागणी उद्धव ठाकरे के यांनी केली मागणीकडे कसं खरं म्हणजे ही मागणी देखील हास्यास्पद आहे आणि खरं म्हणजे घटनेलाच आव्हान देणारी आहे बाबासाहेब भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेने हे सर्व निर्णय घेतलेले आहेत आणि म्हणून एक प्रकारे बाबासाहेबांच्या घटनेचा अपमान आहे खरं म्हणजे ही पदं जी आहेत ती जी काही शासकीय यंत्रणा ज्या आहेत या सर्व ज्या त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाला कोर्ट आहेत शासकीय यंत्रणा आहे सगळं जे काही घटनात्मक पद आहे आणि त्या घटनात्मक पदाला आव्हान देणं म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या विरोधात निकाल लागतो त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर आरोप करता आणि त्यांच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण करता हे घटना बाह्य आहे हा बाबासाहेबांचा आणि घटनेचा उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची काल भेट झाली शुभेच्छा दिल्या उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना कसं बघता निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून टोकाची टीका केली प्रचंड टीका केली गेली आता बघा हे काल चांगली गोष्ट आहे मुख्यमंत्र्यांना तर कुणी भेटू शकतो आणि मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहेत त्यांना विरोधी पक्षही भेटतो विरोधी पक्षाचे इतर पक्षाचे नेतेही भेटतात परंतु हे चित्र बघितल्यानंतर टोकाची टीका करणारे अगदी संपवण्याची भाषा करणारे जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे म्हणजे सरकार आलं आमचं की तुम्हाला जेलमध्ये टाकू आणि ते यापूर्वी देखील दोन हजार एकोणीस एक वीस एकवीसच्या दरम्यान देखील का जे काही देवेंद्रजी असतील मी असेल आणखी काही भारतीय जनता पक्षाचे नेते असतील यांना जेलमध्ये टाकण्याचं जे कारस्थान केलं गेलं ते तर जग जाहीर आहे परंतु आता देखील त्यांना एवढं लोकसभेच्या विजयानंतर एवढे हुरळून गेले होते की त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटपही केलं होतं आणि म्हणाले आम्ही तुम्हाला सगळ्यांना जेलमध्ये टाकू आता जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे देवेंद्रजीच्या बाबतीमध्ये आणि ते आ, एक अंमलाग्र बदल झालेला दिसतोय चांगली गोष्ट आहे आणि त्याला मी म्हणेन देवेंद्रजीना भेटणं काही गैर नाहीये मुख्यमंत्री आहेत पण ह्याला भेट त्याला भेट आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी घरी थेट अशी परंपरा आहे हिंदी गोष्ट खरं म्हणजे हे ईव्हीएमच्या विरोधामध्ये जे आरोप करतायत विरोधी पक्ष त्यांनी सभागृहात बोललं पाहिजे सभागृहामध्ये आपली मतं मांडली पाहिजे सभागृह कशाला आहे हे अधिवेशन आहे लोकांच्या समस्या आणि लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आहेत आणि त्याला सरकार उत्तर द्यायला सक्षम आहे परंतु फक्त बाहेर नौटंकी करायची बसून रोज त्याचं तुम्ही काय म्हणतो त्याला रोज तुम्ही ते दाखवता आणि तर त्यांनी समाधान मानलेलं आहे आणि म्हणून माझं त्यांना आव्हान आहे अधिवेशन हे फार महत्वाचं असतं हे अधिवेशन विदर्भात आहे विदर्भाच्या लोकांना देखील न्याय मिळवून देण्यासाठी विरोधी पक्षाने भांडलं पाहिजे सरकारने काय काय केलं ते मी आता सांगत नाही परंतु विदर्भाला देखील खूप मोठ्या प्रमाणावर अडीच वर्षीनच्या दरावरती अरे बाबा आमच्याच माहिती सरकारने पाच पाच हजार रुपये हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला जो गॅप फिल करण्यासाठी त्याचं नियोजन केलं त्याचे वाटप सुरू केलं त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाई कोटी आतापर्यंत पंधरा हजार कोटी रुपये दिले आतापर्यंतच्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आम्ही केल्या शेतकऱ्यांना बारा हजार रुपये वर्षाला सहा केंद्राचे सहा आमची पीक विमा मोफत साडेसात एचपी मोटरपंपाची वीज बिल मोफत अशा अनेक योजना सरकारने केल्या जवळपास पंचेचाळीस जा हजार कोटी रुपये या गेल्या मागच्या अडीच वर्षात महायुतीच्या काळामध्ये आम्ही दिलेल्या आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही कधीही वाऱ्यावर सोडणार नाही आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार अतिशय वेगाने काम करेल आणखी गतिमानतेने आम्ही काम करू एक टीम म्हणून काम करू आणि शेतकरी आमचं केंद्र समाजाच्या सरपंचाची निर्गुणपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याचा थेट आरोप जो आहे तो धनंजय मुंडे यांच्या निकटवरती असलेले कराडांवरती जातो मराठा समाजासाठी सातत्याने तुम्ही काम केलेलं आहे तुम्ही आंदोलन केली तुम्ही आरक्षणासाठी चर्चेला अध्यक्षांनी संधी दिलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः या घटनेच्या बाबतीमध्ये चर्चेला उत्तर देणार आहेत महाराष्ट्राचे आपला अतिशय निषेधार्ज आणि दुःखद घटना आहे आणि मानुसिकीला गाडी माझी सरकार गंभीर आहे अनेक लोकांना अटक झालेली आहे आणखी जी काही कोणी कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही आहे कायद्यासमोर सगळे समान आहेत आणि या बाबतीमध्ये मुख्यमंत्री स्वतः या बाबतीत होईल काटप द्यायला याच्यावरून देखील विरोधक बोलते की आम्हाला प्रश्नांची उत्तर कोण देणार अजून खाते वाटप अरे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहेत तुम्हाला काय उत्तर पाहिजे तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर द्यायला सभापती आम्ही माहिती म्हणून काम करतोय कुठले पद हे पद मला पाहिजे ते पद देणं पाहिजे पदांसाठी आमची भांडगड पाडणं नाही पदांसाठी कुठलाही संघर्ष नाही पदांसाठी कुठं संघर्ष होता तुम्हाला मला माहित आहे मुख्यमंत्री पदासाठी मंत्रिमंडळासाठी म्हणजे त्यांचं खातेवाटप पण झालं होतं निवडणुकीचा निकाल लागायच्या होतं त्यामुळे आम्ही महायुती म्हणून काम करतोय आम्हाला कुठलं पद मिळालं यापेक्षा आमच्या नवीन सरकारमधून या, सरकार या महाराष्ट्राला काय मिळणार आहे महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे याची आम्हाला काळजी